तर गाईज, आता मम्मी आता काजू घेत आहेत. गाईज, आता जवळची तयारी झालेली आहे आणि आता म- आम्ही आता जवळ आहोत.
ताई, ते घाण नका करू प्लीज, ते जरा डबल घ्या पाहिजे ना.
बापरे बापरे, बाप सुट्ट्या करा. हॉटेल दशावतार.
तर गाईज, आता आम्ही निघलेलो आहोत गोव्यावरशी महाबळेश्वरसाठी. आता मध्येच आम्ही आता जवळ थांबलेलो आहोत.
आता कुठं आपण राजापूरला आलो ना? तर राजापूर आपण जाणार आहोत.
इथे पाठी आहे.
महाबळेश्वरला जाणार आहोत आपण. ओके, तर तुम्ही बघू शकता आम्हाला राजापूरला आणि आता इथून आम्ही जाणार महाबळेश्वरला.
कंपाऊंड रोडला.
काहीच तुम्ही बघू शकता, आम्ही आलो महाबळेश्वरला. महाबळेश्वरला आता आमच्या रूम्स तुम्हाला मी टूर देत आहे, तुम्ही बघू शकता. आता आता आपण बघा, हे इथं जेवणासाठी मस्तपैकी व्यवस्था केलेली आहे. हे बघा, एक नंबर, एक नंबर झालेले आहे. आणि आता हे आमची रूम, आमच्या रूमचा टूर तुम्हाला दे. हे आमची रूम आहे, बघू शकता तुम्ही.
गाईज, ही तुम्ही आमची रूम बघितलीच असेल. तर यो आहे सिटिंग एरिया. बाहेर इथं असं बसू शकतो आपण.
तर काय आता लेडीजची रूम तुम्हाला दाखवत आहे आम्ही. ही आहे लेडीजची रूम. तर इथे लेडीजची रूम आहे.
मेस झालाय, खूप सारा मेस झाला आणि खूप थंडी आहे इथे, म्हणून आम्ही स्वेटर घालतो.
गाईस, तुम्ही हा एरिया बघितलाच असेल. बॅक साईड पण आहे. सगळेजण आता इथं बसलेले आहेत.
पेशंट झालेली आमची.
पेशंट आहे.
पेशंट हाय.
हे बघा, गो- गो- आपल्याला खजाना म्हणजे याच गोल.
स्कूल का स्वेटर पहना है क्या तूने?
म्हणजे
लग रहा है
ये देखो गाइस, स्कूल का स्वेटर सिर्फ स्कूल में नहीं काम आता है, महाबलेश्वर में भी आता है.
ओके बेटा, ओके.
Hi guys.
काय गरम होते का?
मला गरम होतं बाबा. मी एकटीनेच काय घेतला नाही.
Because आणलाच नाही.
अरे वली नाही, थंडावा आहे, थंडावा आहे, वाय थंडावा आहे, थंडावा.
गरम पाणी सकाळी दे.
हो.
भाकरी कधी चांगल्या?
पाच.
पाच कशा वाढवणार होत्या दुसऱ्या?
तुम्ही सांगा, वाढवते.
वाढवल्या बोलल्या नाही, बोलत इथे मग.
दे म्हणा ते, चल टाकाय भाजी आमच्यावर.
बनवायला टाइम लागून आताच.
बोल.
हा, नाही नाही, आहे का? गरम आहे, गरम आहे ना?
आला पप्पा.
हा, रवी काले ना? ओके. बाबा तिने अजून बायको मस्त बघी, बघा बघा असं. वा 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 वा.
मटन रेसिपी एकदम गार, चांगला मसाला झाले, झणझणीत.
चार टमाटे कापायला सांग. चार टमाटे कापा.
वो पाइप उतार थोड़ा, उसमें पानी पानी जाएगा ना उसमें.
हॅलो.
हाय गाईज, तर आताच आम्ही रूमवरती आलो. सकाळपासून पाऊस येत होता, आता जस्ट थांबलेला आहे. व फुलंच आता धुका धुका झालं, फुल फुल थंडी आहे. तर तसं पण तुम्ही आता इथं बघू शकता.
आता मी जस्ट महाबळेश्वर आलो बोललो.
तर गाईज, आता आम्ही जस्ट महाबळेश्वरला आलेलो आहोत. हे तुम्ही फॉग बघू शकता किती आहे इथं.
झुमकर नाही दुखा होता.
थांब ना.
Hi guys.
आम्ही पण आलो तर
ग्रे कलर बघ ना, ग्रे कलर बघ ना. आमच्या रूमला हे बघ, मस्त आहे.
काय? काय बोलले ते रूमवाले आहेत त्यांचे भाऊ होता, तुम्ही दुसरे गिरायक दिवाळीपासून.
छोटे आहे ना ते सगळे.
फुलवाला बघायचा बंद केला.
दे ग, दे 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 दे, आजू दे, चल लवकर.
होत नाही.
तिथे कला कला.
पहिला हार्ट अटॅक आला.
एन्झायटी असते.
फुला फुलांचा प्रिंटेड.
फुला फुलांचा.
मी मी मानसी, तुला तुझ्यासाठी हे घेतलं मी. अरे ते बालवती टांगाचा असतो तो.
हा तो.
त्याचा वापर कवा होतो? कवा होतो?
फोन
कसं करतोय?
झाला, दे मग.
कुठला पाहिजे?
मी ओपन केलं.
ए, काय झालं?
महाबलेश्वर.
या आई लगेच हे नको नको सांगितलं होतं.
कशी फुगलेली.
मक्षी यांना आवडायला लागला बीचवर गेल्यावर फोटो बिटो आहे सगळे वाकडं तिकडे टाकायला लागलं स्टेटस. पहिला नको नको, शी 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 शी, घाण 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 घाण. हो, मस्त.
कांद्याची काकडी.
त्याला काय गं?
गाईज, आता आम्ही सगळे तयार झालेले आहोत आणि आता आम्ही चाललो आहोत कास पठारला फिरायला. तर चला, आता तुम्ही आता आमच्या सगळ्यांचा लुक बघू शकता. पासी आलेला आहे, पासी. आता दीदीचा लुक पण असा आहे आणि सारवीचा सॉक्स घेऊन दाखवत आहे लुक.
भारी आलं.
गाईज, आताच आम्ही कास पठारवरती युटर्न मारलेला आहे. काय केले, तिथं फुल स्मोक झालेला आहे, काय दिसत नाही. तर आमचा यो प्लॅन आता फेल झालेला आहे आणि आता आम्ही चाललेलो मॅप्रोला वाटतं चाललेलो आहोत. तर चला, आता बघू आता कुठं. तर गाईज, आता आम्ही आलेलो आहोत लेकवा आणि तुम्ही इथं बघू शकता, इथं खूप साऱ्या बोट्या आहेत.
एक मिनिट, एक मिनिट थांब, मला फोटो तर घेऊ दे. थांब पिल्लू, तिकडे नको जाऊ हं, पडशील खाली. हो हो त्यांचं तो दे ना, पण त्यांना पण सांगू.
आपण पण आवडलो. वेन लेक बघू शकता गाईज, हे आहे वेन लेक.
सगळा पावसाने घोळ घातला आमच्या पिकनिकचा. हेवेनच्या बाजूचे दुकानं, मक्कावाला, गाजरवाला, पेरूवाला, हे सगळं तुम्ही दुकानं बघू शकता इकडे. ही स्ट्रॉबेरी म्हणजे महाबळेश्वरची फेमस. आणि इथे घोडे आहेत, तुम्हाला राईड करायचे असेल तर घोड्यात पण बसू शकता इकडे तुम्ही. काहीच बघू शकता, सगळी पाण्याने वाट लावलेली आहे. पाऊस भरपूर आलेला आहे, बघू शकता इकडे.
तर गाईज, आता आम्ही आलो मॅप्रो गार्डनमध्ये. तर तुम्ही इथं बघ गर्दीच बघू शकता, खूप सारी आहे. पावसाने पण जोर घातलेली आहे. बोललो ना.
Shall I try one last? I'll try one last.
तर काय इथं आहे बिस्किटांचा काउंटर. तर गाईज, तर आता आम्ही घरी निघत होतो. आमचा पार्टीचा प्रवास चालू झालेला आहे आणि मी हा ब्लॉग इथंच एंड करत आहे.
हेच आता आम्ही आलो पिक्के बिर्याणीमध्ये. इकडे नॉनव्हेजवाले आहेत आणि इकडे व्हेजवाले आहेत. आम्ही तीन जण व्हेजवाले आहेत. तर फक्त स्टार्टर आता येतोय, तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, आमच्यात एकच रस्सा आलेला आहे. लॉलीपॉप बघा नॉनव्हेजवाल्यांचे. आमचे साडू भाऊ घेत आहेत आता. हाय साडू भाऊ, बघा तर टेस्ट करा कसे आहे.
वाव.
ओके गाईज, कशी टेस्ट आहे पोरांनो? खाऊन बघा, खाऊन बघा, खाऊन बघा. बघा हावरटपणा झाला बघा, हावरटपणा बघा, हावरटपणा बघा, हावरटपणा बघा यांचा. एक संपत नाही दोन उचलले. माणसे दिसत नाही तू.
Crispy crispy.
Okay, हे कसे आहे Aditya? Taste okay okay okay. व्हेजवाल्यांचा आहे पनीरचा आयटम, दाल तडका.
तर काय आता बिर्याणी आलेली आहे. तुम्ही जसं का बघू शकता किती बिर्याणी आहे, पूर्ण प्लेट भरलेली आहे,
उद्या बघा.
अख्खी थाली भरली गेलेली आहे.
मटन नाही नक्की.
ग्रेव्ही. हा, बस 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 बस.
नाही बांबू टाकू.
हे लाग लागत असेल तर आता सांगू हा. म्हणजे पाहिजे असेल तर आता सांग.
अर्धी पाहिजे.
म्हणून मी पहिलाच बोललो, पाहिजे बोलला.
<laughs> फस्त केला फस्त. गाईज बघू शकता सगळ्यांनी मस्त साफ केलेला आहे. परतीचा प्रवास आमचा चालू झालेला आहे. ओके.